हिंदू धर्माचे प्रतीक असलेले गोमातेच्या ऋणातून मुक्त होण्याचा छोटासा प्रयत्न. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा गावातील शेतकरी विजय सुदाम भोर यांनी आज मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी गोमातेच्या ऋणातून काही अंश मुक्त होण्याचा प्रयत्न केला आहे. विजय भोर यांनी त्यांच्या गोठ्यातील दुधगंगा या गोमातेचा दसक्रियाविधी अगदी मानवतेप्रमाणे दुःखांकित वातावरणामध्ये आणि बहुसंख्य जनसमुदायामध्ये दत्तात्रय महाराज भोर यांच्या कीर्तनरूपी सेवेमधून हा दसक्रियाविधी पार पाडला. तर यावेळी अनेक शेतकरी वक्त्यांनी गोमातेला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर सर्वांना पंचपक्वानाचे भोजन देऊन या गोमातेच्या दसक्रिया विधीचा कार्यक्रम पार पडला. कानोसा न्यूज, आंबी खालसा.
का या ठिकाणी गोमातेचा या ठिकाणी आपण सर्व सोपस्कर या ठिकाणी जे माणसाचे सोपस्कर आपण जे पूर्ण करतो त्या पद्धतीनं या गोमातेचे सगळं अंत्यविधी असेल, आज दशक्रियाविधी असेल, सर्व या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं विजय भोर असेल, त्यांचा परिवार असेल, या ठिकाणी सुदामामा भोर असतील, यांनी खऱ्या अर्थानं अतिशय आदरयुक्त प्रेमयुक्त भावनेतून या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी हरिभक्तपरायण त्या पठार भागाचं भूषण किंवा आता जे कार्यक्रम कसा करावा आणि काय कार्यक्रमाची व्याप्ती कशी असावी, आज त्यांच्या तोंडून आपण या पठारात हेलिकॉप्टर पाहायला मिळालं नसतं किंवा आता तुकाराम महाराजांना 75 वर्ष वैकुंठ गमनाला होतात हे आपल्याला माहिती नसतं. त्या पठाराला एक वेगळी दिशा, एक इतिहास निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थानं ज्यांच्या हातून होतंय असे हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज भोर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी गोमतेचे असेल या कुटुंबाचे असेल अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कीर्तन सेवा या ठिकाणी केलेली आहे.
गायीच्या उदरात या ठिकाणी वास्तव्य करत असतात. 33 कोटी जिच्या अंगी देव आहेत, जी नखापासून तर शेपटीपर्यंत पवित्र आहे, तिला आपण आदरांजली श्रद्धांजली वाहणं माझ्या मते योग्य नाही. परंतु या गोमातेच्या चरणी मी सर्व तरुण मंडळाच्या वतीनं, गोप्रेमिकांच्या वतीनं साष्टांग दंडवत करतो. आणि आज बजरंग दलाची जी स्थापना होते, विजूनी मरेपर्यंत त्या गायीची सेवा केली आणि आज त्या माध्यमातून, बजरंग दलाच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना, गोपालकांना विनंती करतो की आपल्या गाया जरी म्हाताऱ्या झाल्या नाही सांभाळता आल्या, चाऱ्याअभावी अनेक अडचणी असतात, जरी सांभाळता नाही आल्या तरी तिच्यावर सुरी चालणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्या. तुम्हाला जरी नाही सांभाळता आल्या तर बजरंग दलाशी आपण संपर्क करा. त्या गाया गोशाळेत आपण नक्कीच बजरंग दलाच्या खर्चाच्या माध्यमातून पोहोच करण्याची व्यवस्था आपण करणार आहोत, ही सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि एकदा गोमातेच्या नावाने आपण या ठिकाणी जय जयकार करावा. गो माते की, गो माते की, गो माते की. धन्यवाद.
बुधावं जगननीतपाणि मंडन मंडनानं तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलासं श्रीविठ्ठलं चिंतयामी. रामकृष्ण हरी. आज अमृतवाहिनी मुळा मातेच्या पवित्र तीरावर आपण सर्वजण ज्या निमित्ताने जमला आहात त्या निमित्त म्हणजे गोमाता दूधगंगेचा दशक्रिया विधी. त्या निमित्तानं गुरुवर्य दत्तात्रयजी महाराज भोर यांची कीर्तन सेवा झाली. तसेच सर्व गायक वादक भजनी मंडळ, तसेच कोतुळेश्वर वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थी, तसेच गुरुवर्य नितीनजी महाराज गोडसे, संतोजी महाराज जाधव, गुरुवर्य तानाजी महाराज पांडे हे देखील उपस्थित राहिले. सूर्यवंशी सर यांना भोर परिवाराच्या वतीने यांचे आभार मानतो. तसेच आपल्या सनातन संस्कृतीच्या दृष्टीने तीन माता महत्त्वाच्या असतात. पहिली माता आपली जन्मदाता आई, दुसरी माता भूमाता व तिसरी माता गोमाता आहे. तसेच या तीनही मातेला नमन केले पाहिजे, यांना विसरलं नाही पाहिजे. प्रथम आपल्या आईचे, जन्मदात्या आईचे ऋण फेडले पाहिजे, त्यानंतर भूमातेचे ऋण फेडले पाहिजे, त्यानंतर ज्या गोमातेने संगोपन केलं अशा या गोमातेचे ऋण फेडले पाहिजे. अशा या गोमातेचे ऋण फेडण्याकरता आमच्या या बोर परिवाराने या गोमाता दूधगंगेचा दशक्रिया विधी आयोजित केला आहे. तसेच या गोमात्या दूधगंगेने आमच्या भोर परिवाराला व आमच्या सर्व शेतीला सुजलाम सुफलाम केले. अशा या गोमातेला मी कोतुळेश्वर वारकरी शिक्षण संस्था व भोर परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली देतो. रामकृष्ण.
स्वरूपाचं काम त्यांच्या आयुष्यात चालू आहे. नाहीतरी काय गृहस्थाश्रमाचं जगणं राहतो. सगळा अभंग आपण वास्तुशांतीला कीर्तन ऐकतो ना सर्जेराव पाटील, काय जोडून या धन उत्तम व्यवहार, त्याच्यातलं एक चरण आहे, शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट वाढवी महत्व वडिलांचे. माणसानं जगावं तर ते वाड वडिलाचं महत्व, आपल्या वाडवडिलाची प्रतिष्ठा सांभाळून जगावं. काही काही लोकांना आई वडिलांनी इकडं इतकं देऊन गेली, इतकं देऊन गेली, पण त्यांना आई बापाचं महत्वच जतन करता नाही आला, असा एक वर्ग समाजामध्ये. पण आमच्या विजूकडे जर पाहिलं, आता त्यांनी काय मला पाकिट जाड भरावं म्हणून मी त्याची स्तुती करीत नाही, ऐका. आणि मी एकच माणूस असा आहे, हे तर घरचं आहे, पण उभ्या महाराष्ट्रामध्ये फकडूचं अजून नाव आहे की आजपर्यंत कोणाकडं सुद्धा रुपड्याकरता हात पसरलेला मी माणूस नाही. ऐका, काही काही लोकांना वाटत असेल त्याला इथं कीर्तन नसलं म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातच तो उपाशी राहिला. महाराज आमच्या नका नादी लागू कोणी. ऐका, आमचं जीवन असं आहे, एका बिळाला मारला खेळा का उंदीर गेला दुसऱ्या बिळा. तुम्ही तुमचं सांभाळा. ऐका, म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, विजून वाडवडलाचे महत्व वाढवण्याचं काम केलं. विजून ज्या गावात वाडवडील जन्माला आले त्या गावाच्या नावाचा मोठेपणा जतन करण्याचं काम आयुष्यात विजून केलं. आंबीमध्ये जी आमची बोरांची पोरं आहेत, खऱ्या अर्थाने पहा ना तुम्ही, एक कर्तबगार, धमक असलेली, सामर्थ्य असलेली आणि स्वकर्तृत्वानं स्वतःच्या भोवती एक वेगळं दिव्यतेचं वलय निर्माण करणारी आमची पोरं आहेत. आणि म्हणून त्यामध्ये विजूचं नाव दातृत्वाच्या क्षेत्रामध्ये अग्रक्रमानं घ्यावं लागेल. आपल्या आईबापाचाही दर्जेदार सांभाळ करतो विजू. ऐका, भीमा सुद्धा, आणि जनावराच्या प्रती सुद्धा एवढ्या संवेदना, आणि म्हणून त्याच्या परिवाराला खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देतो. नितीन महाराज आमचे, त्यांच्या संस्थेतली ही सगळी पोरं आमच्या, मगाशी मी बोलून गेलो की मी सर्वस्व झुगारून देऊन या तीन लोकांवर अत्यंत प्रेम केलंय आणि माझी खात्री आहे की माझ्या विचाराची प्रतारणा ही पोरं कधी करणार नाही. एक आमचा निलेश, दुसरी महत्वाची शक्ती म्हणजे नितीन महाराज गोडसे आणि तिसरा आमचा ऋतिक. ऋतिकच्या चेहऱ्याकडे पहा. मी त्या दिवशी मला वाटतं कोठ्याला म्हणलो ना, दादोडवाडीला म्हणलो आमच्या ऋतिकच्या चेहऱ्याकडे पहा, किती रागानं माणूस लाल होऊन येऊ द्या आणि तो ऋतिकवर धावून जाऊ द्या. ऋतिकचा हसरा निरागस चेहरा पाहिल्यानंतर त्याला हातातला दगड फेकावा वाटत आणि त्याचा मुका घ्यावा वाटत. ऐका, इतकं सुंदर अशा स्वरूपाची ही खऱ्या अर्थाने माझी ही वारसदार मंडळी आहे. बाकीच्या गावाला काय करता म्हणजे म्हणून आम्हा सोयरे हरिजन हे आमचा परमार्थाचा वारसा निश्चितपणानं या दोन्ही तालुक्यात पुढे चालवतील. मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. सूर्यवंशी सर आहेत, ऋतिक आहे, आज योगायोगाने तिकडचं लवकर उरकलंय, देशपांडे गुरुजी सुद्धा या ठिकाणी आहेत. विजुनी गो खरं तर हा आदर्शभूत सोहळा आहे. याच्यातून तमाम हिंदूंनी आदर्श घेण्याची गरज आहे. ऐका, नाही इथून उठल्या म्हणा त्याला काय काम आहे, त्याला काय उद्योग. ऐका, हेच आपल्या बेकारीचं कारण आहे मूळ. म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, हा आदर्श या कुटुंबाकडून घेतला पाहिजे. आणि हे धर्म जपणुकीचं कार्य आहे, धर्म परिपालनाचं कार्य आहे. अलीकडच्या काळामध्ये धर्मावर प्रेम करायला शिका. धर्मावर मनापासून प्रेम कराल तर धर्म तुम्हाला भरभरून दिल्याशिवाय राहणार नाही. ऐका, पक्ष पार्ट्या या गोष्टी जरा बाजूला फेका. आपल्या हिंदूंची सगळ्यात बेकारी जर कोणी केली असेल तर पक्ष पार्ट्याच्या राजकारणाने केली. ऐका, सगळ्यात अगोदर आपण हिंदू आहे, मग घड्याळ, मग तुतारी, मग पंजा. ऐका, हे सगळं बाजूला फेका आणि धर्म धार्मिकता म्हणून एका झेंड्याखाली सगळ्यांना एकत्र यावं, हा आदर्श या कार्यक्रमातून घ्यावा अशी अपेक्षा या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. उशिरा सुरू झालं, अगदी एका मिनिटाचं निवेदन आहे, एकाच मिनिटाचं सर्वांच्या कानी पडावं म्हणून निवेदन आहे. सर्जेराव पाटील, हे वर्ष महाराष्ट्राच्या दृष्टीनं, वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं गौरवास्पद अशा स्वरूपाचं सौभाग्यशाली वर्ष आहे. मागच्या तुकाराम बीजेपासून तर येणाऱ्या तुकाराम बीजेपर्यंत, वळवळ नका करू, ऐका, परत माणसाला आम्हाला नाही सांगितलं. हे वर्ष तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचं 375 वर्ष आहे. त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळ्याचं हे वर्ष आहे. अखिल महाराष्ट्रामध्ये दिव्य दिव्य अशा स्वरूपाचे सोहळे होतात. म्हणून समस्त मुळाखोरे, समस्त दोन्ही संगमनेर अकोले तालुक्याचा पठार भाग याच्यातली सगळी आम्ही महाराज मंडळी एकत्र येऊन बोटा हे ठिकाण मध्यवर्ती मानून कोतुळ पासून तर आभाळवाडीपर्यंत, आळेखिंडीपासून तर जवळे बाळेश्वर पिंपळगाव माथ्यापर्यंत, साकूर जांबूत पारनेरच्या शिवेलगतचा सगळा भाग, तर इकडं लिंगदेव वाघापूर शिदवड पिंपळगाव खांड धामणगाव पाटपर्यंत मोगरसपर्यंतचा भाग हा संगमनेर अकोले तालुक्याचा मुळाखोऱ्याचा परिसर आणि पठार भाग या सर्व मंडळींच्या वतीनं भव्य दिव्य अशा स्वरूपाचा जगद्गुरु श्री तुकोबारायांच्या वैकुंठ गमन सोहळ्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय बोटा या ठिकाणी. बोट्याच्या पश्चिमेला हायवे पासून 100 मीटर अंतरावर असलेल्या 8-10 एकराच्या पडीक जागेवरती तो कार्यक्रमाचं आयोजन चालू आहे महिन्यापासून. ऐका, 15-15 गावांचे ग्रुप तयार करून संध्याकाळच्या, बरोबर ना सांगा, संध्याकाळच्या भाकरी आमची आमटीच्या पंक्ती आहेत 15-15 गावांच्या. सकाळी 5000 लोक गाथेच्या पारायणाला टाळ मृदंगाच्या गजरात. तुम्ही बाप जन्मी कधी न पाहिलेलं न ऐकलेलं गाथा पारायण आपली नेत्र निवती.